ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलेलो आहे शेतामध्ये बैलगाडा घेऊन आलेलो आहे. तर त्याच्यात हे असे छोटे छोटे ड्रम आपण घेऊन आलेले, लहान लहान आहेत, पण काही काही आहेत दोन मोठाले 50-50 लिटरचे. तर मित्रांनो, आपल्या पाण्यात खूप टंचाई वाढत चालली आहे, म्हणून आपल्या शेतात तर काही एवढं पाणी नाही आहे, पण तरी थोडंफार काय असं ना, पण ते पाणी येतं आहे. तर आपण इथून शेतातून घेऊन जातो मित्रांनो. बैलगाड्यामध्ये हे ड्रम भरून घेऊन जातो मित्रांनो, कारण की पाण्याचंच खूपच टंचाई वाढल्यामुळे गावात पाणी येतं, पण कधी येतो, 2-4 दिवसांनी येतो. तर आपण आपल्याला पाणी तर खूप लागतं मित्रांनो. पाणी तर खूप आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण जेणेकरून आपण किती वाचवलं तरी ते जे लागणारं पाणी ते तेवढं आपल्याला लागणार आहे मित्रांनो. म्हणून आपण ते शेतातून पाणी घेऊन जात आहे मित्रांनो. आपल्या शेतामध्ये आहे थोडंफार पाणी आहे आपल्या विहिरीला, जास्त काही नाही, पण आपल्या बैलांना पिण्यासाठी पाणी व आपल्याला पिण्यासाठी ते पुरत आहे, म्हणून ते आपण घेऊन जात आहे. जर ते नसलं तर आपण घेऊन घेऊन गेलो नसतो, पण आहे थोडं थोडं, जास्त काही पाणी नाही आपल्याकडे. तर ते आपण ते रिकामे आणलेले आहे, आता ते भरून घेऊन जाणार आहोत. ते आपण भरणार आहे. आपल्या तुम्ही पाहू शकता, तर आपली बैलासाठी बनवलेली आहे हाळ आहे मित्रांनो पाणी पिण्यासाठी. तर त्यांना आपण तिथून हे पाणी याच्यातून घेऊन जाणार आहे, कारण की लाईट आली का थोड्या वेळात आपण लाईट चालू झाली का आपण मोटर चालू करणार आहे. थोडं थोडं हे भरून घ्यायचं, भरून ते बाकीचं आपण घेऊन जायचं आणि बाकीचं राहू द्यायचं आपल्या बैलांसाठी पिण्यासाठी राहू द्यायचं मित्रांनो. तर आपण भरतोय पाणी, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण आणतोय ड्रममध्ये पाणी भरून आपण इथं गाड्यात ठेवणार आहे. हे आहेत आपले ड्रम. या ड्रमात छोटे छोटे ड्रम आहे, त्याच्यात आपण पाणी इथून भरणार आहे मित्रांनो. तर भावांनो, आपण आता भरतोय पाणी, पाहू शकता. घरात पण पाणी लागते मित्रांनो वापरण्यासाठी, आंघोळीसाठी व कपडे धुण्यासाठी पाणी लागते. आपल्याकडे आहे बकरे आहेत मित्रांनो, बकऱ्यांना पण पाणी प्यायला लागतो आपल्याला.
परत आपले बैल आहे, बैलांना पण लागतं पाणी प्यायला, म्हणून पाणी खूप जपून वापरावं लागतो. एक भरला मित्रांनो, एक ड्रम भरला, आता ह्या दुसरा भरतोय. पाण्या जसं जसं पाणी पावसाचे दिवस यायला लागले तसे तसे पाण्याची टंचाई वाढायला लागली मित्रांनो. कारण की यावर्षी पाणी खूप कमी असल्यामुळे आपल्या भरपूर ठिकाणी असं आहे की पाण्याचं प्रमाण खूपच कमी आहे. म्हणून यावर्षी पाणी पाऊस कमी असल्यामुळे तर चांगलं पाणी नाही मित्रांनो. कुठेही गेलं तरी तिथेच आहे, तिथेच आहे सगळं. पाण्याचं सगळं टंचाई मित्रांनो. म्हणून पाणी पाऊस यावर्षी चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेवटपर्यंत असं पाणी राहील पिण्यासाठी व इतर जनावरांसाठी पण पाणी लागतं पिण्यासाठी, त्यांना पण पाणी भेटलं पाहिजे व आपल्याला पण पाणी भेटलं पाहिजे. पाण्याशिवाय तर काहीच होत नाही मित्रांनो. पाण्यापासून आपण कुठं जाऊ शकत नाही, पाणी पिल्याशिवाय कुठं जाऊ शकत नाही आणि जनावर पण पाणी पिल्याशिवाय कुठं जाऊ शकत नाही. आणि पाण्यापासूनच खूप काही पाण्याचा अर्थ म्हणजे खूप मोठी आहे. कुठे गेलं आपण तर पाणीशिवाय राहणार नाही. आपण असो किंवा कोणतेही जनावर असो, पाण्यापासून तर कोणी उभं राहू शकत नाही. पाणी पिल्याशिवाय तर माणसाला तहान भागत नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण पाणी भरून घेऊन जाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत मित्रांनो टाटा, बाय बाय.